यवतमाळमध्ये दीनदयाळ प्रबोधिनीला भेट फडणवीसांकडून बैलगाडी चालवून परिसराची पाहणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच यवतमाळ जिल्ह्याला भेट दिली या दौऱ्यादरम्यान त्यांनी यवतमाळमधील प्रतिष्ठित दीनदयाळ प्रबोधिनी संस्थेला भेट देऊन येतील कामकाजाची माहिती घेतली ही भेट केवळ औपचारिक नव्हती तर फडणवीस यांनी स्थानिक सुसंस्कृतीशी एकरूप होत प्रत्यक्ष सहभाग घेतल्याचं दिसून आलं प्रबोधिनी परिसराची पाहणी करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः बैलगाडीचे सारथ्य केलं त्यांनी बैलगाडी चालवत संपूर्ण परिसराची पाहणी केली ही कृती उपस्थितांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरली अशा पद्धतीनं ग्रामीण भागातील पारंपरिक वाहतुकीच्या साधनांचा सा वापर करून पाहणी केल्याने फडणवीस यांनी शेतकऱ्यांशी आणि ग्रामीण जीवनाशी आपले नाते अधिक दृढ करण्याचा संदेश दिला हा दौरा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा प्रसंग ठरला जिथे एका वरिष्ठ नेत्याने लोकांमध्ये मिसळून त्यांच्या प्रश्नांची थेट माहिती घेण्याचा प्रयत्न केला या भेटीतून स्थानिक नागरिकांच्या अपेक्षांना बळ मिळालं आहे बिरो रिपोर्ट एस एन मराठी यवतमाळ